बघा, एका कोनाच्या कोटीकोन व पूरककोन यांचे प्रमाण दोनास पाच आहे, तर मूळ कोनाचे माप किती सर? लेकरांनो लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा, लेकरांनो लक्ष द्या. इथं मी स्टार करतो, हा आहे मूळ कोन. या कोनाचा कोटीकोन म्हणजे हे हे ठिपके ठिपके मारतो मी, लक्ष द्या. या कोनाचा कोटीकोन हा आणि या मूळ कोनाचा पूरक कोन कोणता सर? त्याचं उत्तर हा, ज्याच्यामध्ये किंवा ज्या रेषेमध्ये ठिपके नाही. स्टार केलेला मूळ कोन आणि या मूळ कोनाचा कोटीकोन आणि पूरक कोन यांचं गुणोत्तर दर्शवलं दोनास पाच. लेकरांनो लक्ष द्या, करायचं काय, एकशे ऐंशी हे पूरक कोनाच्या जोडीचं माप असते, कोटी कोनाच्या जोडीचं माप नव्वद अंश. एकशे ऐंशी मधून नव्वद अंश हे माप वजा करायचं, मिळणारं उत्तर काय हो, तर नव्वद अंश. आता हा या मूळ कोनाचा पूरक कोन कोणता, तर हा, लक्ष द्या इथं तो अँगल असा, या मूळ कोनाचा पूरक कोन हा, लक्ष द्या ठिपके न मारलेली रेषा. आणि या मूळ कोनाचा कोटीकोन कोणता, तर ही ठिपके मारलेली रेषा. हे माप नव्वद अंश आलं. या मूळ कोनाचा पूरक कोन किती, या मूळ कोनाचा कोटीकोन किती, ही प्रत्यक्षात माप काढण्यासाठी या गुणोत्तरासोबत चलपद यक्स लावा आणि करायचं काय, तर नव्वद अंश बराबर पाच एक्स आणि वजा दोन एक्स अशी मांडणी करायची.
लक्ष द्या, ही मांडणी वजा स्वरूपात का करायची सर? इथं हे जे नव्वद अंश माप आहे, नव्वद अंश माप हे कोटी कोनाचं असते, ज्यामध्ये दोन कोन समाविष्ट असतात. कोटी कोनाच्या जोडीचं माप नव्वद अंश असते. ही वजाबाकी का? या पाच एक्स मधून हे दोन एक्स वजा केले म्हणजे आपल्याला मूळ कोनाचं माप मिळते. लक्ष द्या, नव्वद अंश बराबर ही वजाबाकी तीन एक्स, नव्वद कड येताना तीन भागीला स्वरूपात समोर एकटा एक्स आणि हा भाग जातो तीस न, म्हणजे तीस अंश हे प्रमाण आलं एक्सच, एक्सची ही किंमत आली. मिळाल्या एक्सची किंमत या गुणोत्तरात मांडा. जसं की पूरक कोन, पूरक कोनाचं गुणोत्तर आहे लेकरांनो पाच एक्स, म्हणजे काय होतं पाच गुणीला एक्सची किंमत तीस, उत्तर गुणाकारार्थ एकशे पन्नास अंशाचा हा आहे. लेकरांनो लक्ष द्या, या मूळ कोनाचा पूरक कोन, या मूळ कोनाचा कोटी कोन किती हो? या मूळ कोनाचा कोटी कोन किती? कोटी कोनाचं गुणोत्तर हे, या गोष्टी लक्षात घ्या. दोन एक्स, या गुणोत्तरात एक्स ची किंमत मांडा, तीस दोन्ही साठ अंश. लक्ष, म्हणजे हा कोटिकोन म्हणजे हे ठिपके केलेली रेषा, हा कोटिकोन आहे साठ अंशाचा. लक्ष, प्रश्नामध्ये मूळ कोनाचं माप किती विचारलं, मूळ कोनाचं माप मिळालं आपल्याला इथंच तीस अंश. लक्ष, मूळ कोनाचं माप काय, मूळ कोन कोणता तर हा, इथं मी बाण करतो, हा मूळ कोन आहे तीस अंशाचा. लक्षात आलं ना तुमच्या? मूळ कोन तीस अंशाचा, मग त्याचा पूरक कोन किती? मूळ कोन आणि आणखी एक कोन, पूरक कोन म्हणजे पूरक कोनाची जोडी असते, पूरक कोनाच्या जोडीचं माप एकशे ऐंशी अंश असते. मग हा मूळ कोन तीस अंशाचा, त्याचा पूरक कोन कोणता तर हा टिंब टिंब न मारलेली रेषा, तो कोन आहे एकशे पन्नास अंशाचा आणि पूरक कोनाच्या जोडीचं माप किती हो? एकशे ऐंशी अंशाचं. लक्षात आलं सर आमच्या? आता हा मूळ कोन आहे तीस अंशाचा आणि या मूळ कोनाचा कोटीकोन आहे साठ अंशाचा. लेकरांनो लक्ष द्या, मूळ कोन तीस अंशाचा, त्याचा हा कोटीकोन, हे अँगल इकडं हे विसरा, ही रेषा आणि इकडं हा काटकोन लक्षात घ्या. या काटकोनामध्ये अंतर्भागात दोन कोन, हा एक आणि हा एक दिसतात. कोटी कोन म्हणजे कोनांची जोडी असते, ज्या जोडीचं माप नव्वद अंश असते. मग हे साठ आणि हे तीस, मूळ कोन तीस अंशाचा आणि त्या मूळ कोनाचा कोटी कोन आहे साठ अंशाचा. कोटी कोनाच्या जोडीचं माप नव्वद अंश असते. कळालं सर? ओके. प्रश्नामध्ये मूळ कोनाचं माप किती, त्याचं उत्तर तीस अंश पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. पूरक कोन कोटिकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.